नमस्कार. ईश्वरी आणि अर्णवची शाब्दिक चकमक झालेली असते. त्यानंतर अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, मिस इंदोर, का असं वागतेस तू? आणि असं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर इंदोर म्हणजेच ही जी ईश्वरी असते ती म्हणत असते, अर्णव सर, मी तुमच्याशी काय वाईट वागते हो? मी जेव्हापासून तुमच्याशी लग्न केलं आहे तेव्हापासून तुम्ही तर अगदी माझ्याशी वेगळंच वागताय. त्यावर अर्णव म्हणत असतो, अहो आधी तुम्ही माझ्या कंपनीत काम करायचात, आता तुम्ही माझ्या बायको आहात, तर काहीतरी वेगळी ट्रीटमेंट तुम्हाला द्यायला हवी ना. त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, म्हणून काय तुम्ही मला छळणार का? त्यावर अर्णव म्हणत असतो, मी तुम्हाला छळत नाही आहे, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला काही गोष्टी कळत नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, मला काही गोष्टी कळत नाही? तुम्हाला हे बोलताना काहीच कसं वाटत नाही? तुम्हाला काय लहान मुलगी वाटली का मी? त्यावर अर्णव म्हणत असतो, हवं तर तसं समज, मला वाटतंय तू लहान मुलगीच आहेस जे फक्त ऐकतेस पण अंमलात आणत नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, यापुढे जर मला असं काही बोलाल ना तर याद राखा. त्यावर अर्णव म्हणत असतो, अगं याद काय राखायचं, मी बोलणार बोलणार म्हणजे बोलणार. त्यावर ईश्वरी म्हणत असते, असं असेल ना तर मला आत्ताच्या आत्ता माझा काय तो निर्णय घ्यावा लागेल. त्यावर अर्णव हसत हसत म्हणत असतो, अगं घे ना मग, वाट कसली पाहतेस, आता काय मुहूर्तात पाहणार आहेस का कधी निर्णय घ्यायचा तो? असं बोलून अर्णवने जवळजवळ मजाक मजाकमध्ये ईश्वरीला डिवचलेलं असतं, पण ईश्वरीने ते सिरियसली घेतलेलं असतं आणि ईश्वरीने जणू मनात ठरवलेलंच असतं की आता अर्णव सरांना दणका द्यायचाच. आणि लगेचच आता अर्णव बेडरूममधून बाहेर गेलेला असतो. त्याच वेळेला ईश्वरी स्वतःशी बोलत असते, आताच्या आत्ता मी माझी बॅग भरते आणि माझ्या आईच्या घरी निघून जाते. आणि लगेचच ईश्वरीने बॅग काढलेली असते, त्यात आपले सगळे कपडे ती भरत असते आणि स्वतःशी बोलत असते, नमुताई येते मी, या चिडकूट माणसाला तर आता माझी किंमत कळायलाच हवी. आणि लगेचच आता ईश्वरी थेट बॅग घेऊन घराबाहेर पडते. इथे अर्णवला याचा थांगपत्ताही नसतो. आणि आता ईश्वरी जवळजवळ बंगल्याच्या बाहेर आलेली असते आणि ती बॅग ओढत ओढत नेत असते. आधीच बंगल्याच्या बाहेर दबा धरून असलेल्या राकेशने ईश्वरीला बंगल्याच्या बाहेर पडताना पाहिलेलं असतं आणि राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे वा देवा देवा, माझं खूप लवकर ऐकलंस तू, माझं पाखरू ऑलरेडी त्या अर्णवला लाथ मारून बहुतेक घराबाहेर पडलं आहे, आता तर मला माझ्या पाखराला जवळ घेता येईल. आणि लगेचच आता राकेश ईश्वरीच्या मागे मागे चालत असतो, पण ईश्वरीला त्याचा थांगपत्ता नसतो. इकडे अर्णव बेडरूममध्ये येतो. बेडरूममध्ये त्याला ईश्वरी दिसेनासी झाल्यामुळे अर्णव जरा चिंतेत पडतो. मग तो जरा बाहेर जाऊन इकडे तिकडे पाहतो आणि थेट बाथरूममध्येही पाहतो, पण ईश्वरी नसल्यामुळे अर्णवची चिंता वाढलेली असते. लगेचच आपल्या सिक्युरिटीची माहिती घेत तो विचारतो, ईश्वरी मॅडमला बाहेर जाताना पाहिलं का? त्यावर लगेचच आता सिक्युरिटी म्हणत असतात, हो, त्या बॅग घेऊन बाहेर पडल्या. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव सिक्युरिटीवाल्यांवर चिडतो आणि म्हणत असतो, तुम्ही त्यांना जाऊच कसं दिलं? त्यावर सिक्युरिटीवाले म्हणत असतात, अहो सर, असं काय करताय? तुम्हाला आणि मॅमला आम्ही कसं काय अडवू शकतो? शेवटी तुम्ही आमचे मालक आहात. असं बोलल्यामुळे अर्णवच्या लक्षात आलेलं असतं या सिक्युरिटीवाल्यांचं काहीच चुकलेलं नाही आहे. आणि लगेचच आता अर्णव आपली कार घेतो आणि त्या रोडने निघतो जिथे बहुतेक ईश्वरी गेली असणार. अर्णवने दोन सिक्युरिटीवाले दोन रस्त्याला पाठवलेले असतात, बघा ईश्वरी मॅडम दिसल्या तर लवकरात लवकर त्यांना घेऊन या. आता अर्णव ज्या दिशेने जात असतो त्याच दिशेने ऑलरेडी ईश्वरी पुढे पुढे गेलेली असते. पण त्याआधीच राकेशने ईश्वरीला धरलेलं असतं आणि तो म्हणत असतो, ईश्वरीजी, बरं झालं तुम्ही मला भेटलात आणि तुम्ही त्या अर्णवला बहुतेक लात मारून घराबाहेर पडलात ना? काळजी करू नका, तुमचा हा निर्णय अगदी योग्य आहे. मी तुम्हाला शब्द देतो, तुमच्या या निर्णयाचा तुम्हाला कधीच पश्चाताप होणार नाही. अगदी सुखाने ठेवीन तुम्हाला. असं म्हणत आता लगेचच राकेशने ईश्वरीचा हात धरलेला असतो. ईश्वरी लगेचच बोलू लागते, राकेशजी, हे काय करताय? हात सोडा माझा. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, अहो ईश्वरीजी, काळजी करू नका, या रस्त्यावर तुम्हाला कोणीही त्रास देणार नाही जर मी तुमचा हात धरला तर. त्यावर राकेशचं हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, आधी तुम्ही माझा हात सोडा, तुम्ही माझा हात धरलात हेच मुळे मला आवडलेलं नाही आहे. त्यावर राकेश म्हणत असतो, असं कसं आवडणार नाही? विसरताय का तुम्ही आपल्या दोघांचं लग्न ठरलं होतं आणि तुम्ही स्वतः या लग्नाला तयार होतात. त्या अर्णवने तुमच्याशी जबरदस्तीने लग्न केलं आहे. तुम्ही काय म्हणाला होतात? त्या अर्णवशी तुम्हाला काडीचाही संबंध नाही आहे, मग तरीही तुम्ही माझ्याशी असं का वागताय? त्यावर राकेशला ईश्वरी म्हणत असते, कारण माझं आता सर्वस्व अर्णव सरच आहेत, त्यांच्याशिवाय मी इतर कोणाचा विचार करू शकत नाही. तेव्हा राकेश म्हणत असतो, असं कसं होईल? मग तुम्ही आत्ता एवढ्या मध्यरात्री घरातून बॅग घेऊन का बाहेर पडलात? त्यावर ईश्वरी म्हणत असते, ते माझं आणि अर्णव सरांचं वेगळं गुपित आहे, ते तुमच्यासाठी मला सांगायची इच्छा वाटत नाही. त्यावर राकेश म्हणत असतो, ते काही असलं तरी मी तुम्हाला आता कुठेही जाऊ देणार नाही आहे, तुम्ही काळजी करू नका, मी अर्णव सरांपेक्षा जास्त तुम्हाला सुखी ठेवीन. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, तुम्ही फालतू गोष्टी बोलूच नका, कारण मला तुमच्याकडनं ह्या गोष्टी ऐकायच्याच नाही आहेत. आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, बास झालं, बास झालं, यापुढे तुम्ही जर त्या अर्णवचं कौतुक करणार असाल, त्याचे गोडवे गाणार असाल ना, तर मला त्याच्याबद्दल काही ऐकायचं नाही आहे, कारण त्याला मी चांगलाच ओळखतो. असं म्हणून राकेशने आता ईश्वरीचा हात घट्ट धरलेला असतो आणि तो आपल्या फोर व्हीलर गाडीमध्ये आणलेल्या तिला बसवत असतो. ईश्वरी म्हणत असते, सोड सोड म्हटलं ना, मला तुझ्याबरोबर यायचं नाही आहे. त्यावर राकेश म्हणत असतो, अशी कशी नाही येणार तू? माझी आहेस तू, माझीच असशील आणि माझ्याशिवाय इतर कोणी तुला हात लावलेलं किंवा तुला जवळ घेतलेलं मला अजिबात चालणार नाही. यापुढे जर त्या अर्णवचं तोंडातून नाव काढलंस ना तर लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे.
आणि तेवढ्यात राकेशने ईश्वरीला गाडीत ढकललेलं असतं आणि तो तो दार लावून पुढचं दार उघडणार तेवढ्यात अर्णवने जोराची लात ईश्वरीच्या समोरच उभे असणाऱ्या राकेशच्या कमरेत घातलेली असते. राकेश विवळत उठतो आणि म्हणत असतो, कोण आहे रे? त्यावर अर्णव म्हणत असतो, तुझा बाप. माझ्या बायकोला हात लावतोस का? असं म्हणत आता ईश्वरीच्या नवऱ्याने म्हणजेच अर्णवने राकेशला तुड तुड तुडवलेलं असतं. अचानकपणे अर्णवने हिरोसारखी एंट्री मारत आता राकेशची हालत अगदी बत्तर केलेली असते. त्याला आता नीट चालता येत नसतं, नीट उभंही राहता येत नसतं. राकेश म्हणत असतो, अर्णव, जास्त हिरो बनू नकोस, जर माझ्या अंगामध्ये विलन आला ना तर वाट लावेन तुझी. त्यावर अर्णव म्हणत असतो, नालायका, उभं राहता येत नाही तुला, भिसमिळल्या एवढा प्यायलायस तू आणि तरीही माझ्या बायकोला पळवायचा प्रयत्न करतोस काय? आता तुझे तंगडेच तोडून ठेवतो. असं म्हणत आता थेट बाजूला असलेला मोठा दांडका अर्णवने उचललेला असतो आणि तो दांडका थेट तो आता राकेशच्या गुडघ्यावरच हाणतो. राकेश जागेवर पडतो आणि म्हणत असतो, अर्णव, काय केलंस तू हे? त्यावर आता अर्णव म्हणत असतो, तू आत्तापर्यंत जे काय केलंस ना त्यासाठी हा जो काही माझा हल्ला आहे तो खूप कमी आहे, पण लक्षात ठेव, यापुढे तू पुन्हा ईश्वरीच्या नादाला लागण्याचा विचार जरी केलास ना तर मात्र तुझा जीव घेईन मी. असं म्हणत आता राकेशला बाजूलाच टाकत लगेचच ईश्वरीचा हात धरत अर्णव तिला आपल्याबरोबर घेऊन जात असतो. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, तुम्ही आलात? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, म्हणजे इतका वेळ तुला मी दिसतोय, तुला काय माझं भूत दिसतंय का? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ज्याप्रमाणे तुम्ही राकेशजींना मारलं त्याप्रमाणे कोणी भूतच मारेल असं वाटतंय मला. त्यावर अर्णव म्हणत असतो, ईश्वरीजी. त्यावर लगेचच आता अर्णवला थेट ईश्वरी म्हणत असते, तुम्ही ईश्वरीजी नका म्हणू, तुम्ही मला मिस इंदोरच म्हणा. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, अरे वा माझी सोनपापडी. मित्रांनो, हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.